नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आता मी यूट्यूबवर बघतो महाडेमो कोणाचा आहे, डेमो कोणाचा आहे, पण आपल्या अकॅडमीमध्ये जर रविवारी महाडेमोच होत असतो. जर कोणाला डेमोला पळायला यायचं असलं तर जर रविवारी आपल्या अकॅडमीत डेमो असतोच, त्या डेमोला तुम्ही उपस्थित राहून आपलं टायमिंग किती आहे हे आपण काढू शकता. तर मित्रांनो, आज आपण आपल्या अकॅडमीमध्ये डेमो घेतोय. तर हा डेमो पोलीस भरतीच्या, आर्मी भरतीची पूरक तयारी करणाऱ्या मुलांचा डेमो असतो. तर बघूया पोलीस भरतीच्या मुलांना आज टॉपचा कोण मुलगा राहतोय आणि आर्मीच्या भरतीचे फसफरची मारणारी मुलं किती राहतात ते बघूया. तर चला तर मित्रांनो, जाऊया आपण व्हिडिओकडे. चला चला, ग्रुप मधनं बाहेर पडा पटकन. शाबास शाबास. या बाजूला उभं राहा. तू पळणार नव्हतं का? शाबास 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 गणेश शाबास. त्याच्यावर पळू नको संगती. 1:12 बरोबर पाहताय, 1:12. चला 1:15 बरोबर पाहताय. स्टेपिंग ठेवा, पाय पाय स्टेपिंग ठेवा. पाटील पाय स्टेपिंग ठेव, पुढं निघ. पाय स्टेपिंग ठेवा, पाय स्टेपिंग ठेवायचं, पाय स्टेपिंग. पाय पुढं उचलायचा, गुडघा पुढं उचलायचा. पायात अंतर पडलं पाहिजे, पायात अंतर पडलं पाहिजे. एवढं टेक्निक ठेवा शेवटवाल्यांनी. पायात अंतर टाका. चल शेवटचा राऊंड आहे, वड. पायात अंतर टाकायचं प्रथमेश जोरात. चला पायात अंतर. ए चल पोरे, वड वड पोर टाक एक एक माग. चल चल लवकर. कडन पळा, ह्या कडन पळा, ह्या कडन पळा, असं कडन पळायचं पळ. हा म्हणजे कमी अंतर असतं. चल पायात स्टेप टाकायची, स्टेप. शाबास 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 शाबास, गुड. पाय स्टेप टाकायची, पाय स्टेप टाकायची, पायाला अंतर ठेवायचं. शेवटचा राऊंड चालू झाला.
कडन पळा, कडन म्हणजे कमी अंतर होतंय. चला पायात स्टेप. चल 2 राऊंड 2:30 बरोबर मारलंय. हे स्पेस ठेवू, पायात स्टेप ठेवू, तोंड लय उघडतोय. पाया स्टेपिंग, पाय स्टेपिंग, स्टेपिंग. चलो पाया स्टेपिंग डुलतोय कशाला, पुढं पाय उचल. पाय स्टेपिंग हो, पायातलं स्टेपिंग कमी करायचं नाही. पायातलं स्टेपिंग, शाबास, स्टेपिंग महत्वाचं आहे. पायातलं स्टेपिंग कमी करू नको, म्हणजे अंतर गॅप पडत नाही, गॅप पडून द्यायचा नाही. पायातलं स्टेपिंग, अंतर ठेवायचं पायात. चला गॅप पडून द्यायचं नाही. हा येस, स्टेपिंग फक्त टाकायचं, स्टेपिंग, स्टेपिंग आणि गॅप पडून द्यायचं नाही, ढिलं पडायचं नाही. वेग स्लो होतोय, वेग स्लो करायचं नाही. पायात स्टेपिंग आणि वेग स्लो करायचं नाही. पायात अंतर पडला पाहिजे. पण या चल शाबास, चल चल चल, शेवट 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 शेवट. 3:16. पाया स्टेपिंग, पाया स्टेपिंग, पायाला अंतर पडलं पाहिजे. चलो चलो चलो, शाबास शाबास शाबास, गुड, मस्त, एक नंबर. पाय स्टेपिंग टाकायचं. चला चल पिशा, बघ ह्यो का गाठला पाहिजे, प्रत्येका दिवशी गावला पाहिजे, परत्याला पकडायचं. चल परत्याला पकडायचं. चल शेवट. 3:54 एका मिनिटात बसला पाहिजे. वड वड चल. 3:57 वड. त्याने वड वड वड, बाप शेवटला दाखवी तुझी चुटकी. चला शेवट. पिशा परत्या गावला पाहिजे कॉर्नर पर्यंत. बया शाबास, बया शाबास, पाय उचल. चल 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 जोरात, वडा वडा वडा, स्पीड. शेवटचा राऊंड आहे, शेवटचा, जोरात पाहिजे, जोरात, शेवटचा राऊंड. चला कमान, चला जोरात, चला जोरात जोरात जोरात, शेवटचा राऊंड आहे. चल वड, चल चल पुढे, चल पुढे. 4:33 शेवटचा राऊंड आहे, शेवटचा. चल वड, चल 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 गौरे चल. 4:44. चला शेवटचा राऊंड आहे, शेवटचा वडायचा राऊंड, शेवटचा राऊंड वडायचा. पियुष चल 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 चल, शेवटचा राऊंड वडा. ए चल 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 जोरात पाऊ चल बाया, चल वड वड जोरात. हात हलव, हात हलव, हात हलव, हात हलव, चल चल जोरात. 5:11 चल चल चल. 5:15 चल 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 वड. शाबास गाण्या शाबास.
5:24, 5:25. चल शेवट राऊंड आहे, चल वड ए वडा शेवट शिवम. 5:33. चल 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 वड शुम्या वड. 5:41, 5:43, 5:45, 5:46, 5:50, 5:51, 5:54. चल चल शेवट वडा. 5:57, 5:58. चला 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 वडा. 6:02, 6:03. चला वड वड सोन्या वड वडा चला वडा. 6:14, 6:16, 6:18, 6:19, 6:23, 6:25. चल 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 चल. 6:31. आद्या वड. 6:40. वडा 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 चला. 6:52, 7. पळा पळा पळा. 7:11. मित्रांनो धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, तुम्हाला 100% याचा फायदा होईल. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपला, फेसबुकला, इन्स्टाला याची लिंक शेअर करा. जितका जास्त व्हिडिओ शेअर होईल तेवढा गरीब मुलांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचल आणि ज्या मुलांची अकॅडमी लावायची हे नाही ती मुलं आपल्या अकॅडमीला लावतील आणि ह्या अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलचा त्या मुलांना नक्की फायदा होईल. जी मुलं घरी प्रॅक्टिस करतात त्या मुलांनी वर्कआउट कसा करायचा, काय कसं करायचं हे डेली मी या व्हिडिओवर टाकत असतो, याचा त्या मुलांना 100% फायदा होईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्त